माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार? अजित पवारांनी दिली खुशखबर, म्हणाले 2 महिन्यांचे 3 हजार. नमस्कार, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती. चला तर मग बघूया नवीन काय विशेष. सध्या राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी आणि त्याचा लाभ मिळवण्यासाठी महिलांची लगबग पाहायला मिळत आहे. अनेक महिला या सेतू कार्यालयावर जाऊन या योजनेसाठी अर्ज करत असल्याचे दिसत आहे. आता या योजनेबद्दल एक मोठी अपडेट समोर आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच केलेल्या भाषणात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात कधी जमा होणार याची तारीख सांगितली आहे. अजित पवारांनी नुकतंच अहमदनगरमधील पारनेर या ठिकाणी एक सभा घेतली. या सभेवेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दलची आणखी माहिती सांगितली. तसेच यावेळी त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे कधीपासून मिळणार आणि किती मिळणार याबद्दलची माहिती भाषणादरम्यान सांगितली. सर्व उत्तर त्या फॉर्मवर देण्यात आली आहेत. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म अवश्य भरा. तो फॉर्म भरण्याचे काम शासन करत आहे. प्रशासनातील सहकारी अंगणवाडीत काम करणाऱ्या माझ्या महिला करतात. तो फॉर्म नीटनेटका भरला. ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी येत असतील तरी काळजी करू नका. नवीन योजना आहे, थोड्या अडचणी येऊ शकतात. 1 जुलैपासून ही योजना सुरू केली आहे आम्ही. अजून तुम्ही फॉर्म भरला नाही तर पैसे कसे मिळतील असे प्रश्नही उपस्थित होतात. पण याबद्दलची सर्व उत्तर त्या फॉर्मवर देण्यात आली आहेत, असे अजित पवारांनी सांगितले. 2 महिन्याचे पैसे आम्ही एकत्र देणार. तुमच्या अकाउंटला आम्ही दर महिन्याला 1500 रुपये देणार आहोत. आता सध्या जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे पैसे आम्ही एकत्र देणार आहोत. ज्या महिलांनी फॉर्म भरला नसेल आणि त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही जरी ऑगस्ट महिन्यात या योजनेचा फॉर्म भरला आणि तुम्ही या लाभार्थी म्हणून बसत असाल तरी तुम्हाला जुलैपासूनचे पैसे दिले जातील. त्यामुळे काळजी करू नका. ज्या गरीब मायमाऊली आहे त्यांच्या काही गरजा भागवण्यासाठी ही माझी लाडकी बहीण योजना आहे. या योजनेवरून माझ्यावर विरोधकांनी टीका केली. सर्व घटकातील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. जर एखादी परराज्यातील महिला महाराष्ट्राची सून म्हणून आली तर आम्ही तिलाही या योजनेचा लाभ देणार आहोत, असेही अजित पवारांनी यावेळी सांगितले. रक्षाबंधनाच्या निमित्ताने पैसे देण्यास सुरुवात.
येत्या 19 तारखेला ऑगस्टला रक्षाबंधन आहे. आता एका बहिणीने मला राखी बांधली. आमचा प्रयत्न आहे की रक्षाबंधनाच्या निमित्ताने आमच्या मायमाउलींच्या अकाउंटला 3000 रुपये जुलै ऑगस्टचे द्यायचे आहेत. इतकी चांगली योजना असूनही विरोधक माझ्यावर टीका करतात. ज्या गरीब महिला आहेत त्यांच्यासाठी ही योजना सुरू केली आहे, असेही अजित पवार म्हणाले. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.